त्या ठिकाणी केलं जात आहे. त्याचं थेट प्रत्यक्ष प्रक्षेपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कंट्रोल रूमला आहे, जेणेकरून बीड जिल्ह्यामध्ये कुठल्या केंद्रावर अनुचित प्रकार होणार नाही. जर झालाच त्याचं सर्व फुटेज आणि लाईव्ह टेलिकास्ट आवाजासह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या कंट्रोल रूमला होत आहे. त्यामुळं कुठल्याच उमेदवाराला, मतदाराला, कार्यकर्त्यांना गोंधळ घालता येणार नाही. त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. येणारा आज जी काही दिवसभराची काही मतदान प्रक्रिया आहे ती शांततेत होण्यासाठी शासनानं जी खबरदारी घ्यायची ती प्रत्यक्ष खबरदारी घेतलीच आहे. आज मतदान आहे, मतदान सर्वांनी करावं आणि शांततेत करावं असं आवाहन अनेक वेळा प्रशासनाकडनं प्रशासनाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या जनजागृतीच्या माध्यमातून नागरिकांना, मतदारांना करण्यात आलेलं आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
इथंही आहे, तिथंही दिसतंय, तिथं दिसतंय.
नऊ सात ते नऊ पर्यंत.
नाही, दहा काही होत नाही, सव्वा सात टक्के एवढंच. हो ना. ते बघ आजोबा. मस्त आहे ना हे, काय हे आहे यार हे.
टेक्नॉलॉजी.
कधी कधी मला वाटतं की उगी एवढं सांगायला मला, परंतु खरंच तुला ह्याचे काही केसेस सांगितले.
बर.
थोडंसं हे स्टेबल झालं. हे काय? म्हणजे रिकामं केलेलंच नाही. अच्छा, हे क्यूचं का? हे थोडंसं फिरवायला पाहिजे. आणि कुठेतरी क्यू मध्ये वगैरे असलेलं दिसायलंय का?
दिसायला लागले.
यायलेत का? मतदान सुरू झालंय का?
सुरू झालं.
ह्याच्यावरून अंदाज येईल बरं का वोटिंग पर्सेंटेजची.
येस.
सेवन टू नाईनचं किती दाखवायचं? कधी कधी कळतच नाही काय.
त्या तीस सेकंदाला सगळे दिसायला लागले आता. आणि सुरू झाले बहुतांश ठिकाणी, बहुतांश सुरू झालेलं आहे.
हे वेगळी आहे सोसायटी.
हे जास्ती झाले आहे, सहाशे गुणा जास्ती झालेलं आहे.
ओके. हां, इथले
मतदान फास्ट व्हायला मतदान गर्दी वाढली सकाळी.
हां, वाढले ना?
नाही नाही.
हां, क्यू. पण हे मध्येच क्यू कशाला लावायला हे?
हां, बाहेर ठेवायला पाहिजे, इकडे घ्यायला पाहिजे.
हां, हे डिस्टर्बन्स होतो.
हां.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.